खासदार सूर्यकांता पाटील त्या पूर्वी खासदार होत्या, नांदेडच्या आहेत त्या. एक गोदातीर समाचार किंवा असं काहीतरी एक दैनिक पण चालवतात. त्यांचा माझा बराच काळ परिचय होता आणि नांदेडला माझा अशोक चव्हाणमुळे बरंच जाणं येणं होतं. तेव्हा त्या अशोक चव्हाणच्या दुश्मन होत्या, पण तरी एक कर्तबगार स्त्री म्हणून होत्या. पण आता त्या वयोवृद्ध झालेल्या आहेत, त्यामुळे खरं म्हणजे त्यांनी निवृत्त व्हावं हे योग्य होतं. पण भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट दिलं नाही आणि विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर यांनाच तिकीट दिलं. त्यांचा पराभव झाला. अर्थात त्या सूर्यकांता पाटील यांचा वाटा मोठा असणार या शंका नाही आणि त्या गुस्स्यात होत्याच. आता त्यांनी भारतीय जनता पक्षाला अधिकृतपणे सोडचिठ्ठी दिलेली आहे आणि त्या बहुतेक काँग्रेसमध्ये जातील. आता भारतीय जनता पक्षातून असो, कुठल्याही पक्षात असून, दुसऱ्या पक्षात काही कोणी जाणार नाही, सगळे काँग्रेसमध्ये. तर मुळामध्ये काँग्रेसमध्ये होत्याच आणि काँग्रेसमध्ये त्यांना इतकं महत्व होतं की एकेकाळी सूर्यकांता पाटील या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेमध्ये प्रभाराव आणि प्रतिभा पाटलांबरोबर होत्या. पण आता पुढे काय भवितव्य आहे बघूया.